दिवेआगर सुवर्णनगरी दिवेआगरचा गणपती बाप्पा आपल्याला पाहायला मिळणार आहे. केईएम रुग्णालयाचं हे स्टाफ मुंबई येथील पाहायला मिळतंय. वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये केईएम रुग्णालयामध्ये हे सेवा देत असतात. शेकाडीच्या या समुद्रकिनारी आपण उतरलेलो आहोत. सुंदर असं हे दिवेआगरचं मंदिर पूर्वी कौलारू होतं आणि आता हे जांभा दगडामध्ये इथे आपल्याला ही पेटी सापडली होती त्यांना. आणि हे बघा, हे स्थान आहे.
shrivardhan म्हणजे मला अक्षरशः म्हणजे shrivardhan, श्रीकृष्ण आणि गोवर्धन.
नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? मी जीवन Aapla Jivan Vlog तर्फे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आपला व्हिडिओ तुम्ही आधीचा पाहिलात की केईएम रुग्णालयाचा स्टाफ जो आलेला आहे आपल्या shrivardhan फिरण्यासाठी, धावपळीच्या जगात विविध रुग्णांना हँडल करता करता एक विरंगुळा म्हणून गेट टुगेदर त्यांनी केलेला आहे आणि shrivardhan आपल्या देवभूमीला भेटण्यासाठी आलेले आहेत. आधीच्या व्हिडिओमध्ये आपण, अ, जीवना बंदर येथील जेटी दाखवण्याचा प्रयत्न केला. आपली ग्रामदेवता आई सोमजादेवीची बहीण कुसुमादेवी, ज्या ठिकाणी महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वतीचं त्रिवेणी संगम झालेला आहे, ते सुद्धा कुसुमादेवीचं मंदिर आपण पाहिलं. आणि आपली दक्षिण काशी तीर्थक्षेत्र असलेलं harihareshwar हे सुद्धा दाखवलं आणि त्यांचा परिचय करून घेतला आधीच्या व्हिडिओमध्ये. आणि आत्ता आपण त्यांना घेऊन चाललेलो आहोत दिवेआगरमध्ये. दिवेआगर सुवर्णनगरी दिवेआगरचा गणपती बाप्पा आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि समुद्र किनारा पण पाहायला मिळणार आहे आणि विविध ठिकाणे सुद्धा पाहायला मिळणार आहे. त्याच्यामुळे आपल्या व्हिडिओला तुम्ही बनून राहा आणि आपल्या कमेंट सुद्धा करा. बघा, आपल्याला स्टाफ पाहायला मिळतोय की वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये काम करतायत. सोनल मॅडमनी सुद्धा सांगितलं, हार्ट ट्रान्सपरंट करणं म्हणजे एकाचा हार्ट म्हणजे ब्रेन, ब्रेनडेड झालेला एक पेशंट होता, त्यांचं हार्ट एकातनं काढून दुसऱ्यामध्ये, दुसऱ्या पेशंटमध्ये दिलेलं आहे, जीवदान दिलं त्यांनी एकाला. असं nurse स्टाफ आपल्याला आज लाभलेला आहे आणि त्यांच्यासोबतच आज माझा दिवस जातोय. चला आपण आता दिवेआगरमध्ये निघालेलो आहे. आपल्या व्हिडिओला बनवून राहा, आपल्या कमेंट्स करा, आपल्या कमेंट जरुरीच्या आहेत, आपल्याला काय वाटतंय ते. चला आता आपण दिवेआगरकडे निघालेलो आहोत. चला, गाडी आपली आलेली आहे आणि या गाडीतूनच आपण shrivardhan भ्रमंती करतोय. तुम्ही सुद्धा आपल्या व्हिडिओला बनवून राहा. बघूया सगळेजण आलेत का? आले का सगळे?
नाही, येत आहेत.
येत आहेत. चला, सगळेजण आल्यानंतर आपण दिवेआगरच्या रूटला जाणार आहोत. हा सरळच दिवेआगरकडे गेलेला रस्ता आहे. चला निघूया.
सगळे पार्टनर.
चला, सर्वजण आलेले आहेत. बघा, आलेत ना सगळे? सगळे आलेले आहेत. आणि बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चला आपण सुद्धा आपल्या व्हिडिओला बनून राहा, जॉईंट राहा, कारण का आता आपल्याला सुवर्णनगरी दिवेआगर पाहायला मिळणार आहे.
श्रीवर्धनची ही नारायण पाकाडी आपण पाहतोय आणि या नारायण पाकाडीतून सरळ रस्ता थेट दिवेआगरकडे गेलेला आहे. दिवेआगरकडे जाताना वेगवेगळी बीचेस आपल्याला पाहायला मिळतात, जसं की कोंडिवली बीच आहे, आरावी बीच, Shekhadi beach, Bharadkhol beach अशी विविध बीचेस आहेत. मिनी गोवा म्हणून श्रीवर्धनला ओळखलं जातं. असे वेगवेगळे बीचेस श्रीवर्धन शहराला लाभलेले आहेत, तेच आपल्याला आपल्या व्हिडिओ मार्फत पाहायला मिळतात. छान असं निसर्गाने हिरवीगार शाल नेसलेली आपल्याला पाहायला मिळते. आता चला तुम्ही सुद्धा आपल्या व्हिडिओमध्ये बनून राहा आणि छान असं बीचेसचं दर्शन होणार आहे आणि दिवेआगरचं सुवर्णनगरी गणपती बाप्पा पाहायला मिळणार आहे. हे प्रवेशद्वार इकडचं दिसतंय आपल्याला. सर्व आपल्याला केईएम रुग्णालयाचे स्टाफ मुंबई येथील पाहायला मिळतंय. वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये केईएम रुग्णालयामध्ये हे सेवा देत असतात. विविध रुग्णांना हे दररोज हँडल करत असतात आणि आज एक छोटासा विरंगुळा म्हणून आपल्या या देवभूमी श्रीवर्धनला भेट देण्यासाठी हा सर्व nurse स्टाफ आपल्याला पाहायला मिळतोय. यांच्यामध्ये सिनियर ज्या आहेत सोनल मॅडम या सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात, ज्यांनी हार्ट ट्रान्सप्लांट केलेला आहे. एवढी मोठी शस्त्रक्रिया आणि खरंच त्यांचं कौतुक आहे, या सर्वांचंच कौतुक आहे ज्या सर्व रुग्णांना महाराष्ट्रातूनच नव्हे तर देश विदेशातून वेगवेगळे पेशंट्स रुग्ण हे केईएम रुग्णालयामध्ये येतच असतात आणि त्यांची सेवा ही रात्रंदिवस या आपल्या भगिनी करत असतात. हा संपूर्ण स्टाफ आपण पाहतोय केईएम रुग्णालयाचा. पुन्हा एकदा चला यांच्यासोबत आज आपल्याला दिवेआगरची सफर सुद्धा होणार आहे आणि समुद्रकिनारे आपल्याला पाहता येतील. तुम्ही सुद्धा आपल्या या व्हिडिओला बनवून राहा आणि कमेंट्स करा आपल्याला काय वाटतंय ते. छान अशा या श्रीवर्धनच्या नगरीमध्ये आणि श्रीवर्धन गाव पाहण्यासाठी हा संपूर्ण स्टाफ आलेला आहे. इथे जवळच आपल्याला आरावी बीच पाहायला मिळेल. बघा श्रीवर्धनला वेगवेगळे बीचेस आहेत, जसं की आरावी बीच पहिलं लागतं इथे. प्रथम आपल्याला दिवेआगरला जाताना पाहायला मिळतोय तो म्हणजे आरावी बीच. बघा समोरच आपल्याला आरावी बीच आणि कोंडिवली बीच पाहायला मिळणार आहे. आरावी बीच वर आलेलो आहोत आपण.
आरावी बीच आपल्याला पाहायला मिळतोय आणि आपला आधीचा व्हिडिओ होता कोंडिवली बीच, सरळ कोंडिवली गाव आहे आणि कोंडिवली बीच सुद्धा आपल्याला पाहायला मिळतोय बघा. हे कोंडिवली गाव आपल्याला पाहायला मिळतंय. अगदी समुद्राला लागून असलेलं हे गाव आहे. छान असं गाव आहे. या ठिकाणी घरगुती खानावळी आहेत, घरगुती राहण्याच्या उत्तम सोयी आहेत. एकदा जरूर कोंडिवली गावला भेट द्या, पुन्हा पुन्हा याल असं हे कोंडिवली गाव आहे. आणि प्रेमळ माणसं आणि छान असा हा निसर्ग या ठिकाणी आपल्याला पुन्हा एकदा पाहायला मिळतोय बघा. शेकाडीच्या या समुद्रकिनारी आपण उतरलेलो आहोत आणि जो पॉइंट्स आहे म्हणजे टुरिस्ट लोकांचा त्या ठिकाणीच आपण आलेलो आहोत आणि छान असा हा पॉइंट्स आहे, सर्वजण बघतायत. शेखाडी कशासाठी प्रसिद्ध आहे ते सुद्धा आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा की शेखाडी छान असं हे बंदर आहे. या ठिकाणी समोर आपल्याला मच्छीमारी बोटी सुद्धा दिसत आहेत बघा. आपला आधीचा एक व्हिडिओ होता तो म्हणजे घळकरीन देवीचा. इकडे तुम्हाला डोंगर दिसेल, मधी रस्ता आणि या साईडला समुद्र. डोंगरावरून जे रॉक म्हणजे मोठमोठाली दगडं हे पडल्यानंतर कुणाचाही ॲक्सिडेंट होत नाही, तो आधीच्या व्हिडिओमध्ये आहे. का होत नाही तर खाली मी सांगतो पुन्हा एकदा, घळकरीन देवीचं मंदिर आहे आणि छान असं हा शेकाडीचा बीच आपल्याला पाहायला मिळतोय.
समुद्र येऊ द्या, आम्ही ना समुद्र तो आकाशात दिसतो. माणसं नको दिसू दे.
चला, छान असा हा शेकाडीचा बंदर आणि हा बीच आपल्याला पाहायला मिळतोय. छान असं वातावरण सुद्धा आहे, भरपूर टुरिस्ट सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. आणि आता आपण प्रस्थान करूया दिव्यागरकडे. निघायचं? चला दिव्यागरकडे निघूया. आणि दिव्यागरचं सुवर्णनगरी दिवेआगर गणेश गणपती बाप्पा आपल्याला पाहायला मिळणार आहे. चला आपण आता गाडीमध्ये बसूया आणि निघालोय. मॅडम फोटो काढतायत.
गाडीमध्ये बसूया. चला चला आपल्या कॅमेऱ्यात काढला काढला.
चला आपण गाडीमध्ये बसूया.
आपण भरडखोल गावामध्ये आलेलो आहोत. कोणी भरडखोलचं बघत असेल तर जरूर कमेंट्स करा. भरडखोल गाव मच्छीमारीसाठी फार प्रसिद्ध आहे. भरडखोल बंदर आहे. या ठिकाणाहून मच्छी ही मेट्रो सिटीमध्ये म्हणजे पुणे, मुंबई वेगवेगळ्या मेट्रो सिटीमध्ये इथून ताजी ताजी मच्छी जाते. भरडखोल गाव अगदी दिवेआगरला लागून म्हणजे दिवेआगरपासून अगदी सहा किलोमीटर अंतरावर हे भरडखोल गाव आहे. या ठिकाणची कोळी वस्ती आपल्याला पाहायला मिळते. आपल्याला सुवर्णनगरी दिवेआगर गाव पाहायला मिळतंय. आपण श्री गणेशाच्या मंदिराजवळ आता जात आहोत आणि छान असं सुवर्ण गणेश मंदिराचं दर्शन सुद्धा होणार आहे. गणेशाचं दर्शन करणार आहोत आपण. आपल्याला पाहायला मिळतंय बघा हे मंदिर, श्री गणपती बाप्पाचं मंदिर. चला आपण आता गाडी पार्क करतोय. गाडी आपली पार्किंगच्या ठिकाणी थांबलेली आहे आणि छान असं दर्शन पुन्हा एकदा आपल्याला श्री सुवर्ण गणेश मंदिराचं होतंय बघा. आपल्या विविध व्हिडिओंमध्ये श्री सुवर्ण गणेश Diveagar, Diveagar beach हे आपल्याला पाहायला मिळत आहेत. पण खास करून आज आपण के एम रुग्णालय येथील स्टाफ, nurse स्टाफ जो आहे त्यांच्या माध्यमातून पुन्हा एकदा आपण दिवेआगरमध्ये आलेलो आहोत. मंदिराकडे जाताना प्रथम या ठिकाणी आपल्याला दास्यभक्तीचं सुद्धा दर्शन होतं. श्री हनुमंतरायाचं या ठिकाणी मंदिर आहे. बजरंग बली की जय. छान असं दास्यभक्तीचं सुद्धा दर्शन आपल्याला घडलेलं आहे आणि आता आपण सर्वजण गणपती बाप्पाचं दर्शन करणार आहोत.
सुंदर असं हे दिवेआगरचं मंदिर पूर्वी कौलारू होतं आणि आता हे जांभा दगडामध्ये बांधण्यात आलेलं आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी या ठिकाणी पाटील म्हणून ज्यांची वाडी आहे त्या ठिकाणी जे वाडीला पाणी लावताना त्या ठिकाणी एक पेटी, तांब्याची पेटी सापडली. आजसुद्धा ती मंदिरामध्ये आहे. आतमध्ये व्हिडिओ आणि फोटोला अलाउड नाही आहे, त्याच्यामुळे आपण बाहेरूनच व्हिडिओ शूट करतोय. छान असं हे दिवेआगर गाव आणि या ठिकाणी भरपूर पर्यटक आपल्या महाराष्ट्राच्या विविध कानाकोपऱ्यातून आणि देशविदेशातून दिवेआगरला सुद्धा भेट देण्यासाठी येतच आहेत. चला आपण सुद्धा दर्शन करूया आता. श्री सुवर्ण गणेश मंदिर दिवेआगर, छान असं गणपती बाप्पाचं आता आपण दर्शन केलेलं आहे आणि आता निघालेलो आहोत आपण ते म्हणजे ज्या ठिकाणी सोन्याचा गणपती बाप्पा भेटला त्या ठिकाणी जाणार आहोत आणि द्रौपदी धर्मा पाटील यांच्या निवासस्थानी जाणार आहोत आणि त्यांच्या ठिकाणी आपल्याला सुद्धा दर्शन होणार आहे. ज्या ठिकाणी खड्डा खणताना म्हणजेच वाडीला पाणी वगैरे घालताना हा गणपती बाप्पा पाहायला मिळाला आणि आपल्या सुवर्ण नगरी दिवेआगरला वेगवेगळे पर्यटक त्यासाठीच भेट देत असतात. चला तर आपण आता निघालोय त्या ठिकाणी. छान असं सुवर्ण गणेश मंदिराचं आणि गणपती बाप्पाचं दर्शन आपल्याला झालेलं आहे, पण सोन्याचा गणपती प्रकट स्थान द्रौपदी धर्मा पाटील यांच्या निवासस्थानी आपण आलेलो आहोत. संकष्टी चतुर्थी एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी ही मूर्ती या ठिकाणी सापडली होती आणि त्या ठिकाणीच आपण आता आलेलो आहोत. ही वाडी बघा, छान सुपारी, नारळ आणि केळीची बाग आणि त्या वाडीला पाटाचं पाणी म्हणजे खड्डा खणत असताना या ठिकाणी ती पेटी सापडली, तांब्याची पेटी होती आणि या ठिकाणी ही बघा, या ठिकाणी ती सापडलेली आहे.
पेटी सकटच सापडलं का?
इथे आपल्याला ही पेटी सापडली होती त्यांना. आणि हे बघा, हे स्थान आहे आणि किती बघा, एक दोन फुटावरच आहे ना, दोन अडीच फुटावरच आहे. आणि छान असं गणपती बाप्पाचं दर्शन होतंय बघा इथे.
म्हणजे पेटीमध्ये असं
असं मुकुट होतं गणपती बाप्पाचं, कंठी होती सोन्याची
फोटो पण नाही कॅमेरा पण नाही आणला ग.
आणि छान असं आपल्याला इथे सुद्धा दर्शन होतंय. चला सर्वजण दर्शन करतायत. या ठिकाणी औदुंबराचं सुद्धा स्थान आहे बघा, इथे औदुंबराचं स्थान आहे.
इकडे गणपती बाप्पाचं श्लोक सुद्धा आहे बघा, स्तोत्र दिलेलं आहे, गणपती स्तोत्र. द्रौपदी धर्मा पाटील यांचं हे निवासस्थान आणि या ठिकाणीच काकू येत आहेत, यांच्या सासूबाई होत्या आणि या ठिकाणीच प्रकट स्थान आहे. वाडीचं काम करताना या ठिकाणी सापडलेलं आहे. अगदी दोन अडीच फुटावरच आहे आणि तांब्याची पेटी होती ना, तांब्याची पेटी या ठिकाणी होती. आणि त्यांचं हे होमस्टे सुद्धा आहे इथे. हे होमस्टे आहे बघा पाटलांचं, जे आपल्याला पाहायला मिळतंय. सुवर्ण गणेश प्रकट स्थान बघून आपण दिवेआगरच्या समुद्रकिनारी आलेलो आहोत. संध्याकाळचे सहा सव्वा सहा वाजतायत आता आणि सनसेट सुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे. सूर्यास्त पाहायला मिळतोय का बघूया. दिवेआगरचा समुद्रकिनारा आपल्याला वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये पाहायला तर मिळतोय आपल्या, पण छान आपल्या या स्टाफच्या निमित्ताने आज पुन्हा एकदा आपल्याला हा दिवेआगरचा समुद्रकिनारा पाहायला मिळतोय. या ठिकाणी watersports सुद्धा आहेत, विविध गेम्स आहेत, हॉर्स रायडिंग सुद्धा करता येते. सुंदर आणि छान असा हा समुद्रकिनारा पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळतोय. अगदी समुद्राला लागून ही केतकीची वनं आहेत बघा, केवड्याची वनं. छान अशी एंट्री आपली समुद्रावर झालेली आहे बघा. सर्वजणी आलेले आहेत आता आणि त्यांना सुद्धा हळूहळू आता श्रीवर्धन आवडायला लागले आहे, श्रीवर्धनच्या मोहात पडलेले आहेत. <laughs> आता मला गाडीतनं सांगतायतच की छान आहे श्रीवर्धन, पुन्हा पुन्हा येऊ आम्ही.
खरंच खरोखर
रावराणे मॅडम सुद्धा आहेत. कसं वाटलं श्रीवर्धन?
खूप सुंदर श्रीवर्धन म्हणजे मला अक्षरशः म्हणजे श्रीवर्धन, श्रीकृष्ण आणि गोवर्धन, त्यामुळे मला असं ते श्रीकृष्णाचंच गाव असल्यासारखं वाटतंय, आपण तिथे चाललो तसं वाटतंय.
छान छान बघा, छान प्रतिक्रिया दिलेली आहे.
गाई गाई पण आहेत, गाई वासरं खूप दिसत आहेत इथे.
गाई वासरं खूप दिसतायत, अतिशय सुंदर बघा. राणे मॅडमने छान प्रतिक्रिया दिलेली आहे की श्रीवर्धन म्हणजे श्रीकृष्ण, गोवर्धन असं हे श्रीवर्धन गाव आणि diveagar beach पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळतंय बघा. विविध पर्यटक आज सुद्धा बघा, कोकण किनारपट्टीला पावसाने धोधो धुतलं तरी पण आज या शनिवारच्या संध्याकाळी आपल्याला या दिवेआगरच्या समुद्रकिनारी विविध पर्यटक पाहायला मिळत आहेत. पुन्हा एकदा या ठिकाणी पावसाळ्यानंतर हॉर्स रायडिंग, बोटिंग आणि स्कूटी रायडिंग सुद्धा चालू झालेले आहेत.
असा हा दिवेआगरचा समुद्र किनारा पाहण्यासाठी विविध पर्यटक चालू झालेले आहेत.
स्पेशल रायडर दादा, काय नाव?
हा,
लवकर लवकर उरकणारे होते ना, आपल्याला चढायला उतरायला व्यायाम करून असं म्हणजे वळायचं.
चला, हळूहळू अंधार पडू लागलेला आहे आणि छान असा Diveagar beach आपल्याला पाहायला मिळालेला आहे. आपला स्टाफ आता गाडीकडे रवाना झालेला आहे. आता श्रीवर्धनकडे आपण निघणार आहोत आणि श्रीवर्धनचे काही प्लेसेस आपल्याला बघायचे राहिलेले आहेत, जसं की श्रीमंत बाळाजी विश्वनाथ पेशव्यांचं स्मारक आहे आणि यांना कोकणी फूडसुद्धा घ्यायचे आहेत. आपण श्रीवर्धनमध्ये ते सुद्धा खरेदी करणार आहोत. चला, आता निघालोय आपण आता श्रीवर्धनकडे. Diveagar beach पाहून आपण श्रीवर्धनच्या लक्ष्मीनारायण मंदिराकडे आलेलो आहोत. आता संध्याकाळचे साडेसात वाजलेले आहेत.
श्रीमंत बाळाजी विश्वनाथ पेशव्यांचं कुलदैवत असलेलं हे लक्ष्मीनारायण मंदिर आणि या ठिकाणी आता आपण श्री लक्ष्मीनारायणाचं छान असं आपण दर्शन करणार आहोत. फार प्राचीन असं हे लक्ष्मीनारायण मंदिर, छान दर्शन होते आपल्याला. लाकडी बांधकामात असलेलं हे मंदिर फार जुनं मंदिर आहे. पेशव्यांचं हे कुलदैवत आहे. चला, रात्र खूप झालेली, आता अंधार पण पडायला लागलेला आहे आणि आम्ही छान छान असे प्रेक्षणीय स्थळं श्रीवर्धन ही देवभूमी पाहण्यासाठी निघालो होतो आणि आत्ताच दिवेआगर छान असं दर्शन झालेलं आहे, Diveagar beach चं झालंय, आपली ग्रामदेवता सोमजादेवीचं पण दर्शन झालंय आणि पेशवे स्मारक पण आम्ही काळोखात बघितलं आणि पाहिलं ते म्हणजे लक्ष्मीनारायण मंदिर सुद्धा पाहिलं. भरपूर जण आता काही दमलेले आहेत आणि आराम करण्यासाठी गेलेले आहेत आणि आता थोड्या वेळातच जेवण वगैरे करून उद्या निघणार आहात ना तुम्ही?
हो, उद्या सकाळी.
राणे मॅडम्स आहेत, केएम रुग्णालयामध्ये हे सर्व स्टाफ आज आपल्याला पाहायला मिळालं. जाधव मॅडम सुद्धा आहेत आणि केएम रुग्णालयामध्ये nurse स्टाफ आहेत त्या, पण स्पेशालिस्ट तुम्ही अजून सुद्धा करता ना? काय करता तुम्ही?
मी सुजोक थेरपी करते. त्याच्यामध्ये ॲक्युप्रेशर, ॲक्युपंक्चर ह्या सगळ्या गोष्टी असतात आणि त्याच्यात स्पेशलायझेशन आहे माझं. माझी स्वतःची कन्सल्टन्सी आहे आणि मा हो हो.
मुंबईमध्ये कन्सल्टन्सी आहे ॲक्युप्रेशरची. बघा, आपण सुद्धा यांचा नंबर घेऊया, कारण का छान म्हणजे केएम रुग्णालयामध्ये काम करून हे एक सेपरेट म्हणजेच ॲक्युप्रेशरचं हे करतात त्या. आणि राणे मॅडम सुद्धा काहीतरी करतात ना, तुम्ही काय करता?
मी माझं लग्नानंतर नाव आहे स्वाती सावंत, स्वाती चंद्रकांत सावंत. मी के एम हॉस्पिटलमध्ये वॉर्ड फिमेल मेडिसिन वॉर्डला आहे सध्या. आणि मी आपले जे हां नाट्याभिनय करते.
आणि एक्स्ट्रा करिक्युलम ॲक्टिव्हिटीज काय आहेत तुमच्या? नाट्य अभिनय करतात त्या
हां, नाटकांमध्ये रंगभूमीवर काम करते, आपल्या स्पर्धेच्या नाटकांमध्ये.
रंगभूमीवर,
हां, स्पर्धेच्या नाटकांमध्ये आणि अवयवदान जनजागृती प्रोग्राममध्ये पण अवेअरनेसचं काम करते.
Organ donation.
Organ donation.
Organ donation मध्ये काम करताय.
हां, आणि आता मला एका शॉर्ट फिल्मसाठी पण विचारलं गेलं आहे, जे सोमवारी त्याचं आहे शूटिंग.
बघा काही जणांना, अरे वा, आपण सर्वांनी अभिनंदन करूया मॅडमचं. शॉर्ट फिल्मसाठी त्यांना आलेला आहे, रिक्वाय रिक्वेस्ट आलेली आहे. आणि अजून तुम्हाला काहीतरी सांगायचं होतं ना?
हो, मी म्हणजे काही ट्रीटमेंट केलेल्या आहेत ज्या मेडिसिन फ्री केलेल्या आहेत आणि त्याचे खूप छान रिझल्ट्स मिळालेले आहेत. म्हणजे ॲलोपॅथीचे मेडिसिन न वापरता फक्त नॅचरोपॅथीचा उपयोग करून मी ट्रीटमेंट केलेले आहेत आणि खूप छान रिझल्ट्स त्याचे मिळालेले आहेत. माझं एक हे स्वप्न आहे की मला मॅक्झिमम लोकांना मेडिसिन फ्री लाईफ द्यायचं आहे, हे माझं मोटो आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे. आणि निसर्गोपचाराचा वापर सगळ्यांनी करायला पाहिजे, कारण का हल्ली मेडिसिन वगैरे घेऊन त्याचा वेगवेगळा परिणाम पण होतो ना, चांगला वाईट परिणाम सुद्धा होतो मेडिसिनचा.
निसर्गोपचार तज्ज्ञ पण आहे मी.
हो ना, बघा आपल्याला पाहायला मिळालं. आणि विविध स्टाफ्स यांच्यामध्ये जे आहे हे वेगवेगळ्या म्हणजेच स्टाफ तर म्हणजे काम तर करतायत के एम रुग्णालयामध्ये, पण विविध कलागुण त्यांच्यामध्ये आहे. जसे की वेगवेगळ्या मॅडम्स, आपण सोनल मॅडमना सुद्धा भेटलं, इथे पंडित मॅडम सुद्धा आहेत, त्या सुद्धा वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीजमध्ये आहेत. आणि आपण सुद्धा हा व्हिडिओ पाहिलात आणि आपल्याला काय वाटतंय ते कमेंट्स करून जरूर पाठवा. आणि आपण सुद्धा यांना जरूर भेटा के एम रुग्णालयामध्ये गेल्यानंतर, त्यांचे नंबर सुद्धा आपल्याकडे असणार आहेत आणि तुम्ही सुद्धा याचा फायदा घ्या ॲक्युप्रेशरचा आणि निसर्गोपचार तज्ञाचा. मेडिसिन व्यतिरिक्त हे तुम्हाला उपचार पद्धती यांच्याकडनं मिळू शकतात.
मी एक प्रेक्षकांना विनंती करेन की आजारी पडू नका, त्यासाठी स्वतःची तब्येतीची काळजी घ्या, अलर्ट राहा. ॲक्सिडेंट सांगून होत नाहीत, त्यासाठी थोडंसं कॉन्शियस असणं गरजेचं असतं.
अलर्ट असणं गरजेचं आहे.
Prevention is better than cure.
Cure, बरोबर आहे. आणि चला तर हॉस्पिटल आहेतच.
नाहीतर मग हॉस्पिटल्स आहेतच.
खरंच सगळ्यांनी म्हणजे अलर्ट राहणं गरजेचं आहे की काळ कधी येईल काय सांगता येत नाहीये, पण असेच हसत राहा आणि खेळत राहा आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ तुम्ही पण पाहत राहा. आणि जाता आता एवढंच सांगतो, अजून सुद्धा आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सगळ्यांना शेअर करत राहा. पुन्हा एकदा सगळ्यांना धन्यवाद.
Thank you.